नाला पडला, नाल्यातूनच आलो.
आमच्याकडे नाही का चहा नाही ना, पाणी आणून धुवायचं म्हणून नाही का द्या लागते ना.
हा,
तुम्हीच म्हणा नव्हत्या.
नाही नाही नाही, सवय नाही.
आम्हाला तर धुवत लागेल. इवायच्या इवायाच्या घरी पाय धुणे म्हणजे कर्तव्यच आहे आपलं.
हो हो, तुम्ही आता जा जा, धुवा धुवा.
या.
अ?
प्या प्या प्या. प्यायचं पाणी नाही, पाय धुवायचं पाणी.
लोटा लागते पाणी, म्हणजे पाय धुवासाठी.
ठीक आहे सध्या की इकडे चाला इवायच्या घरी मोठे मोठे भांडे आहे. बोला इवाई, तुमच्याकडलं वातावरण काय म्हणते?
बाई, आमच्याकडलं वातावरण आहे ना सर्व काही ठीक आहे, पण तुमच्याकडे पाणी चांगलं झालं.
चांगलं झालं का?
हो,
म्हणजे तुमच्या इकडे धुवार वत वगैरे काहीच पडत नाही.
काहीच नाही.
आमच्या इकडे पाहिलं.
पुरा बोकड्या
हो
पहिला एक तोडा मिरचीचा तोडला, पूर्ण बोकड्या मारून दिला.
हो हो, काही नाही.
काही फवारलेलं काही होई नाही.
नंतर आम्ही हे बोकड्या मागात पाटाची फवारणी केली.
गेला का माणूस गेला का?
हो हो, पाटा फवारून का बोकड्यावर.
तो कुठून आणले
हा,
तो शेती गैला
काय गेला?
घ्या छत्रपती.
चहा पाणी एकाच गिलासात सोपं नाही आहे का तुमच्याकडे?
असं
हा, म्हणजे हाताला झोंबून नाही पडत म्हणून.
शिवाय कापसाला बहुत नाश झाली यावर्षी.
हो, काय झालं?
भावच नाही ना, काही परवडलं नाही. बाहेर वीस रुपये किलो द्यावं लागत आहे येताले.
तिच्याही टाकून द्या ना, त्याचा आहे ना भाव थोडासा.
अरे शिष्याने टाकायसाठी आम्ही का तेवढे लपक लपकत द्यावा की तुमच्यासारखे? आता वेळेवर नेणे वेळेवर देणे.
का तिथं काय पंधरा दिवसामध्ये पैसे भेटते.
आधी ते पंधरा दिवस नाही ना आपल्याकडं.
आ
बरं किरण, लवकर स्वयंपाक करू नका, काढून द्या. मी स्वयंपाक झाला की आलो आम्ही.
हो बाई,
तुम्ही तुमचे सासरे नाही का लांबून आली आहे ना, भूक लागली ना त्याला.
हो, शिजाची वस्तू बनवा लवकर. नाही ना सोयाबीन वडी बनवायला शिजायला टाइम लावा.
तुम्ही काही सांगतो
आपण गोवा मांस मटण खात नाही, नाही तर काही बनवा
हो हो, तेच म्हणता.
नाही ना, आमच्याकडं आहे ना काहीच नाही आमच्याकडं.
हो हो, सोयाबीन वडी नको बनवा म्हणलो, शिजायला टाइम लागते.
ठीक आहे बरं, हे कोण आहे?
हा,
हे आमचे घरेलू संबंध आहे, शास्त्री भाऊ आहे.
मी शास्त्री.
कुठले?
आपल्याच गावचे,
तुमच्या गावी आहे?
हो.
आपल्याच गावचे आमचे घरेलू अगदी संबंध आहे. आम्ही एका ताटात जेवतो.
तरी मी म्हणत होतो मी कुठेतरी पाहिलं वाटत आहे म्हणून.
हा हा. मी कसा आहे, सोबत येतो केव्हाही आणि कधीही.
सोबत आले, सोबत आले तर बरं झालं.
हो.
हा लुच्ची आहे बाई.
हा, रुची आहे का चालू आहे?
हा चालू आहे.
बाबा बाबा स्वयंपाक तयार झालाय, जेवायला वाढू का?
हो हो ठीक आहे बाई, घेऊन ये वाडाला.
तुमच्या घरी म्हणजे स्वयंपाकाच्या बसले का?
मशनीत बटन दाबा झाला.
एवढ्या लवकर स्वयंपाक?
बाबा बाबा ताट केलंय, जेवण करायला या ना.
हो
हा हो, आतमध्ये येऊ का घरामध्ये?
चला. हो आतमध्ये.
हा, का भाजी बनली जी? मी म्हणलो नाही का?
मोठे लोक आहे, चांगल्या भाज्या बनवते, चांगलं खाते. आमच्या तर कसं सर्वसाधारण माणसं आम्ही घरी.
हो, बरा झाला. भाजी तर चांगला भातामध्ये टाकून दडपलो, पण बोट झाले आतमध्ये खिचे.
शास्त्रीजी, पोरगी कोणाची?
हा,
गणपती रावाची.
सांगा हे वयाला.
कशी आहे पोरगी पाहिजे ना?
हो.
स्वयंपाक वगैरे पूर्ण करते बरोबर.
हा.
बाई, आता जेवण तर आटोपलं, आता मुलीला जेवण करून पाठवण्यासाठी तयारी करायला सांगा.
ठीक आहे. अरे ब्राह्मणाला दिली गाय आणि तुझी आशा काय? किरण, किरण तयारी कर. ही बाई आली आहे. पण ही बाई माझी मुलगी तर शिकलेली आहे आणि तिला उन्हात तानात नेऊ नका. आणि फार माझी मुलगी फार नाजूक आहे.
बाई, एकदा मुलगी जन्माला आली तर तिला सर्वच कामे करावं लागतात. शेतीवर जाणे काय, सर्वच कामं करावं लागतात. आम्ही काही कर्मचारी नाही आहोत. तुमच्या मुलीला शेतीवरच जायला लागेल.
हो हो, तुमचा मुलगा अंगोडा छाप आहे ना, आणि आमची मुलगी शिकलेली आहे. पहिले विचार करायला नाही पाहिजे का?
तेव्हा आमच्या मुलीला काही सुख मिळावं म्हणून आम्ही तुम्हासनी मुलगी दिलो.
अहो, ही पहिलीच तर वेळ आहे. अजून तुमच्या मुलीने आमच्या घरात पाय सुद्धा ठेवला नाही आणि तुम्ही या गोष्टी वापरून राहिले. आणि काय या भानगडी लावल्यात?
आणि गणपतराव पाटील म्हणजे गावचा मालगुजार आहे, मालगुजार. आणि माझी शिकली सवारलेली मुलगी एका अंगठाच्या मुलीला देऊन मुलाला देऊन.